मैत्रिणींनो, हितगुज मालिकेत मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या स्टुडिओत एका यशस्वी वाटेवर चालणाऱ्या आणि आपल्या यशाचा ठसा उमटवणाऱ्या अर्चना देशपांडे या इथे उपस्थित आहेत. तर त्यांचं स्वागत करूया. अर्चनाताई नमस्कार. कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
अर्चनाताई, आजचा आपला विषय आहे वर्क फ्रॉम होम. तर आपण असं म्हणू शकतो की आज प्रत्येकच क्षेत्रामध्ये महिलांनी एक विशेष उंची गाठली आहे. मग तो कोणता व्यवसाय असो किंवा त्यांची नोकरी असो, ती आत्मविश्वासानं तिथे वावरते आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचा स्वतंत्र असा व्यवसाय सुरू करून समाजामध्ये आपलं एक स्थान निर्माण केलं आहे. तर त्याविषयी जाणून घ्यायला आमच्या मैत्रिणी उत्सुक आहेत, तेव्हा सुरू करूया. तर हे सांगा की तुमच्या व्यवसायाचं स्वरूप कसं आहे?
माझा स्वतःचा व्यवसाय म्हणजे मी पिठांचा व्यवसाय आता करते आहे. एक दहा वर्षापासून मी हा सुरू केला आहे. त्याआधी वीस वर्षाआधी म्हणजे जवळजवळ तीस वर्षापासून आम्ही धान्याचा व्यवसाय करतो.
हम्म, हम्म, हम्म.
धान्याच्या व्यवसायामध्ये गहू, डाळ, तांदूळ, त्याच्यानंतर चना डाळ, जे काही धान्य आहे सगळं आम्ही सुरुवात केलं होतं. पण काळाची गरज अशी जाणवली आम्हाला की पिठं दिले तर जास्त चांगलं राहील, कारण आज सगळ्यांच्या घरी दोघं दोघं सगळे नोकरी करणारे आहे, त्यामुळे धान्य सांभाळलं जात नाही.
हम्म.
मग त्या निमित्ताने आम्ही पिठं सुरू केले आणि त्या पिठांना खूपच चांगला आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आहे.
तुम्ही या व्यवसायाकडे कशा वळलात आणि कधीपासून करताय?
सुरुवातीला तर आम्हाला खूप स्ट्रगल करावा लागला. छोट्या एखादी बिझनेस सुरू केला आम्ही. पहिले तर मी घरून निघाली लहान बाळाला घेऊन आणि आजूबाजूच्या लोकांना कन्व्हिन्स करायला लागले की बुवा माझ्याकडनं घेऊन पहा धान्य, आम्हाला समजतंय आता धान्य आणि तुम्ही घ्याल तर आम्हाला पण मदत होईल. असं करून काही नातेवाईक किंवा काही शेजारी असं करून व्यवसाय वाढवायच्या दृष्टीने प्रयत्न केला आणि त्याला जरूर चांगलं यश मिळालं मला.
अरे वा, खूपच छान. आणि अर्चना, ते धान्य साठवताना बरेचदा आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण त्यामध्ये खूपदा कीड पण लागते जास्त दिवस जर धान्य राहिलं तर. तर अशा वेळी तुम्ही कशी काळजी घेता?
नाही, त्याच्यासाठी आम्ही प्रिझर्वेटिव्ह वगैरे कधी वापरले नाही. आजूबाजूला आम्ही फक्त जसं तुरीची डाळ आहे त्याच्यामध्ये तांब्याचं भांडं टाकावं, त्यांनी कीड लागत नाही.
अच्छा.
तांदूळाला बोरिक पावडर लावावं. पण तसं जास्ती असं काम पडलं नाही, कारण आला माल की विकल्या जायचं पूर्ण. थोडंफार राहिलं तर मग ती काळजी घ्यावी लागायची. गहू वाळवून घ्या किंवा कडुलिंबाचे पानं टाका, हे सगळे कामं केलेले आहे.
हो. अर्चना, ते तुम्ही कोणकोणत्या प्रकारचं पीठ तयार करता हे सांगा.
माझ्याकडे गव्हाचं म्हणजे विदिशा सिओर म्हणजे प्युअरली एम पी बोट शरबती गव्हाचं पीठ असतं. त्याची पोळी सकाळपासून दुसऱ्या दिवशीपर्यंत नरम राहते आणि लोकांना आनंद पण मिळतो. त्याला एक विशिष्ट चव आहे, त्यामुळे लोकांना ते खाण्याचाही आनंद मिळतो. पहिल्या वर्षी एका आठवड्यात पाच किलो विकत होती, आज मी डेली दीडशे किलोच्या वर कणिक विकते. माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, मका पीठ आहे, कळणा पीठ आहे. कळणा म्हणजे ज्वारी आणि उडीद मिक्स करून करतो.
ते प्रॉपर हिवाळ्यात खाण्यासारखी योग्य आहे. त्याची पण भाकरी खूप छान होते, खूप टेस्टी होते. आणि त्याच्यानंतर आम्ही मिश्रपीठ तयार केलं आहे घरी आणि ते धान्य अतिशय पौष्टिक आहे. त्याची मा माहिती असेल सगळ्यांना की उकरपेंडी पण करतो आपण, नागपूरला पद्धत आहे उकरपेंडी खायची, तर ती उकरपेंडी पण त्याची खूप छान होते. आणि नाश्त्यासाठी होतं लोकांना आज बाकी हे पिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा हे पौष्टिक जास्त खाल्लेलं बेस्ट आहे. आणि स्प्राउट्स सगळे जातात त्याच्यात, म्हणजे अकरा प्रकारच्या धान्यामध्ये स्प्राउट्स पण टाकते मी. ते स्प्राउट्स सध्या शरीराला खूप पौष्टिक आहे. ज्वारी, त्याच्यानंतर उडीद, त्याच्यानंतर बाजरी, मका, उडीद, मूग, चवळी, मटकी, थोडासा तांदूळ असतो, थोडासा गहू असतो, असं सगळं मिळून अकरा प्रकारचे धान्य.
बरं, पीठ तयार करत असताना किंवा धान्य विकत असताना तुम्ही त्यात शुद्धता कशी काय पाळता?
शुद्धता याच्यासाठी बघतो की तब्येतीच्या दृष्टीने अतिशय शुद्ध धान्य देणं आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही ते सगळं धान्य स्वतः शोधतो, व्यवस्थित बघतो आणि विकत घेताना सुद्धा उच्च क्वालिटीचंच धान्य घेतो, हलक्या क्वालिटीचं धान्य घेतच नाही, जेणेकरून त्याला आळजाळा लागेल, पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येईल किंवा सोंडे वगैरे होतात आपल्याला माहितीच आहे, तर ते काही आपण तसं वापरणार नाही. तर आम्ही सुरुवातीला सगळे चेक करतो पहिले आणि त्याच्यानंतर आम्ही स्वच्छ आणि शुद्ध धान्याचा वापर करतो. त्याच्यानंतर जी मशीन्स आहे आमच्या, तर त्यासुद्धा स्वच्छतेच्या दृष्टीने किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे, पिठं म्हटलं की सांडणार, त्याची काळजी घ्यावीच लागणार. आणि आता कधी मुंग्या होणं, कधी हे होणं, तर ती काळजी आम्हाला घ्यावी लागते. तर सतत आम्ही ती जी रूम आहे आमची, म्हणजे ती आम्ही स्वच्छ करत राहतो, जेणेकरून त्या पिठांमध्ये काही जायला नको.
अगदी बरोबर आहे. ऋतुमानानुसार किंवा सणवाराप्रमाणे तुमच्या प्रॉडक्टमध्ये काही बदल करता का?
हो, आमच्याकडे दिवाळीच्या वेळेला आम्ही चकली भाजणी करते. पाऊस आला तरीसुद्धा ती चकली तशीच कुरकुरीत राहणार, काही बदल नाही.
वा वा.
आणि त्यात सगळं टाकलेलं आहे. तुम्हाला काही आज कसं मुलींना वेळ नाही, ओवा शोधा, तीळ शोधा, हे शोधा, तर हे सगळं प्रॅक्टिकली कठीण आहे, खरंच कठीण आहे. म्हणून आम्ही सगळं त्यात टाकून ठेवलेलं आहे. मोहनसुद्धा टाकलेलं आहे, मीठसुद्धा टाकलेलं आहे. म्हणजे तुम्हाला त्यात काहीच का टाकायचं नाही, फक्त साध्या पाण्याने भिजवायची आणि चकली तळायची. त्याच्यानंतर आम्ही अनरसा उंडी घरी करते मी, तेही खूप मागतात, त्याची मागणी भरपूर आहे अनरसा उंडीची. हिवाळ्यामध्ये बाजरी पीठ, कारण ते पौष्टिक असतं ना. आणि त्याच्यानंतर मका पीठ, हे सगळं ठेवतो. उन्हाळा आला की सत्तूचं पीठ, मेथकूट. स्वच्छता मात्र पाळल्या जाते. मी पौष्टिक दलिया केला आहे तयार घरी, सोजी आहे आणि पौष्टिक दलिया आहे. आज कसं वयस्कर लोक घरात असतात, मग रात्रीचा जेवणाचा त्यांचा प्रॉब्लेम असतो, मग ॲज अ मिलेट्स म्हणून ते पौष्टिक दलिया देतो मी त्यांना. तर त्याच्यामध्ये चार प्रकारचे धान्य आहे, रेडी टू ईट आहे, काही प्रश्न नाही आहे. म्हणजे नुसतं शिजवलं, त्याच्यात थोडी भाजी वगैरे घातली तर एकदम छान आणि तब्येतीला मुख्य म्हणजे चांगलं आहे. त्यात गहू, ज्वारी, तांदूळ आणि मुगाची डाळ एवढं चार प्रमाणशीर घालतो आम्ही, त्यामुळे ते चांगलं आहे तब्येतीला.
हो, अगदी बरोबर आहे. आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे. तर आजच्या या युगामध्ये तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा वापर तुमच्या व्यवसायामध्ये कसा काय करता हे सांगा.
हो, नवीन तंत्रज्ञानाचा वापर आम्ही करायला लागलो आहे. जसं बिलिंग मशीन आणली, म्हणजे रेकॉर्डसाठी रोज आम्ही ती बिलिंग मशीन वापरतो की आमचा किती बिझनेस होतो आहे, कुठे कमी होत आहे, ज्वारी कमी पडते का, हे कमी पडत आहे का, कणिक किती विकल्या जाते, त्याचा रोजचा हिशोब आम्ही बिलिंग मशीन वापरतो आहे. त्याच्यानंतर ट्रेडिशनल म्हणजे जुन्या काळात जी चक्की होती ती चक्की आम्ही घेतली नाही. आता आम्ही हायटेक नवीन पल्वलायझर म्हणून मशीन घेतली की जे काहीच प्रॉब्लेम येत नाही किंवा धूळ पण उडत नाही, कणकीची धूळ उडत नाही, कुठल्याच पिठांचं धूळ उडत नाही.
अच्छा.
त्यामुळे ती जी मशीन्स आहे ती एकदम प्रिफरेबल करायला हरकत नाही. आणि बाकी तर वेईंग मशीन आहे ते तर असतंच. आणि पॅकेटसुद्धा चांगल्या क्वालिटीचे वापरतो आम्ही, म्हणजे गव्हर्नमेंटनी सांगितले ते त्याप्रमाणे वापरतो.
हं. अर्चनाताई, तुमच्यासोबत इतर महिलांना रोजगाराच्या संधी तुम्ही उपलब्ध करून देता का? कारण तुम्हाला बरेचदा पॅकिंगसाठी महिला हव्या असतील किंवा इतरही बरेच कामं असतात की ज्यासाठी आपण महिलांना रोजगार देऊ शकतो.
हो, नक्की करून देणार आहे. आम्ही बघतोय, माझ्याकडे आता दोन मुली आहे ऑलरेडी ज्या पॅकिंग करतात. त्यांच्यावर जबाबदारी आहे की रोज माल मोजायचा. आणि जसं कणिक मी पाच किलोचे पॅकेट्स देते, ज्वारी पीठ अर्धा किलोचं पॅकेट देते, बाकी अर्धा अर्धा किलोचे पॅकेट देते. तर ते त्या मुली करून ठेवतात, रोज करून ठेवतात. आणि एक डिलिव्हरी बॉय लावला आहे, कारण लोकांना येणं कठीण जातं दुकानात, तर तो डिलिव्हरी बॉय रोज तीन ते चार तासाची ड्युटी करतो आणि सगळ्यांच्या घरी डिलिव्हरी ऑर्डर असली की करतो. आणि त्याप्रमाणे ते सुरू आहे.
वा वा. रेडी टू ईट असे बरेच पदार्थ आज बाजारात मिळतात आणि जे मुलांना खूप आवडतात, त्याकडे मुलांचा कल जास्ती असतो. तर तुम्ही अशा प्रकारचे काही पदार्थ तयार करता का की जे मुलांच्या आवडीचे असतील, आजच्या पिढीच्या आवडीचे असतील?
हो, माझ्या घरी मी ढोकळा, इन्स्टंट ढोकळा तयार केला आहे, त्यातसुद्धा मी प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही आहे. त्याच्यानंतर मिसळ आहे, इन्स्टंट मिसळ आवडते. त्यानंतर मेदूवडा आहे आणि थालपीठ आम्ही स्वतः तयार केलं आहे. त्यात चार प्रकारचे धान्य वापरतो आणि त्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे, म्हणजे हळद, तिखट, मीठ, तीळ, ओवा, जिरं जे काही आवश्यक असतं थालपीठाला, इवन आमचूर पावडरपासून सगळं घातलेलं आहे. तुम्ही घरी जा, भिजवा आणि थालपीठ थापा. जर तुम्हाला त्यात भाजी घालायची असेल तर घालू शकता. आज काळाची गरज आहे, तरुण मुलींना थोडा याचा अंदाज कमी जास्त असतो, शिक्षणामुळे त्यांना घरी वेळ मिळत नाही लक्ष द्यायला, तर त्यामुळे त्यांचा थोडासा अंदाज हळद, तिखट, मिठाचा कमी आहे, मुलींना अनुभव कमी आहे. मग लग्न झाल्यानंतर <laughs> कठीण जातं त्यांना, म्हणून आम्ही हे तयार केलेलं आहे थालपीठ, तर त्याचाही खूप खप आहे.
अच्छा. आणि कोणत्याही व्यवसायासाठी भांडवल महत्त्वाचं असतं, पण त्यासोबतच काही नव्या कल्पना, नवीन टेस्ट हे सुद्धा महत्त्वाचं ठरतं. तर याविषयी तुम्ही काय सांगू शकाल?
हो, माझं भांडवल म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मी माझ्या स्वतःच्या बांगड्या गहाण ठेवून भांडवल तयार केलं होतं सुरुवातीला. मार्केटमध्ये उभं राहायचं असेल तर तुम्हाला काही ना काही प्रयत्न करावेच लागणार होते आणि नवीन लोकांना याच्यामध्ये आनंद मिळावा, खरं म्हणजे खाण्यासाठीच माणूस मेहनत करतो असं माझं तरी स्वतःचं मत आहे. तर तो खाण्याचा आनंद आपण देऊ शकतो यात मला जास्त आनंद आहे. म्हणून मी दिवाळीचं फराळाचं पण स्वतः करते आणि ते पण स्वतः करून विकते. त्यात मला म्हणजे पैशापेक्षा मला लोकं खाऊन जो मला रिस्पॉन्स देतात की खूपच छान आहे तुमच्याकडची टेस्ट, ह्याचा जो आनंद आहे ना त्याच्यासारखा आनंद नाही बघा. तो सगळ्यात मोठा आनंद आहे माझ्या दृष्टीने.
खरंच आहे.
इवन सांबार मसाला, सांबारसुद्धा तयार आहे. हां, त्यामध्ये काहीच घालायचं नाही, पाणी जेवढं लिहिलं आहे तेवढं पाणी घालायचं आणि कुकरमध्ये हे केलं की तुम्हाला सांबार रेडी मिळणार. म्हणजे मेदूवड्याचं सुद्धा तसंच आहे, नुसतं पाण्यात भिजवा आणि मेदूवडे तळा. आज कसं होतं, मूड होतो कुठल्याही गोष्टी खायचा, मग भिजवणं निजवणं हे नाही झालं तर मग झालं जातं मूड. त्याच्यापेक्षा मग हे आम्ही तयार केलेलं आहे आणि त्याचा रिस्पॉन्स खूप छान आहे.
अर्चना, ते धान्य विकणे, पीठ तयार करणे किंवा मग फराळाचे पदार्थ करून विकणे, तर तुम्हाला असं वाटलं का की यासोबतच आणखी काही व्यवसाय सुरू करावा, जसं एखादा कॅटरिंगचा व्यवसाय तुम्ही करू शकता?
हो, माझा लहाना मुलगा आहे, तो मला मदत करतो. तर आम्ही स्वतः कॅटरिंग पण सुरू केलं आहे आणि त्यालासुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे सांगायचं महत्त्वाचं म्हणजे एका जणाकडे कॅटरिंग झालं तर त्यांच्या दहा नातेवाईकांनी आम्हाला ऑर्डर दिली की तुमचं फूड इतकं चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि मुख्य म्हणजे ते वापरलेलं तेल वगैरे हे आम्ही यूज करत नाही, जे क्लिअर आहे, स्वच्छ आहे तेच वापरतो. कारण लोकांना घशाचा त्रास होतो, पोटाचा त्रास होतो, तर आपल्याकडचं अन्न खाऊन असं कोणाला तब्येती बिघडायला नको, ही काळजी आम्ही स्वतः घेतो. माझा लहाना मुलगा आणि मी दोघं मिळून आम्ही कॅटरिंगचा पण व्यवसाय करतो. तसंच आमचं स्वतःचं ट्रॅव्हल्स पण आहे.
हो का?
ट्रॅव्हल्स म्हणजे आम्ही सगळं बुकिंग करून देतो. तुम्हाला जिथे जायचं असेल आम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला तिथली सगळी व्यवस्था करून देणार, बसपासून हे तर. आणि ग्रुप असेल जर मोठा तर आम्ही घेऊन पण जातो, मग आमच्याबरोबर आचारी माणसं सगळे घेऊन जातो. पण एक समजा फॅमिलीलाच जायचं असेल, जसं अंदमानलाच जायचं असेल तर तिथले राहण्याची व्यवस्था, इथून प्लेनचे तिकीट, हे सगळं आम्ही बुकिंग आमच्याकडनं करून देतो. म्हणजे हे आपण व्यवसाय चांगला वृद्धिंगत होतो आहे.
वा वा, खूपच छान. अर्चना, ते आपल्या गप्पा आपण अशा सुरू ठेवणारच आहोत, पण तत्पूर्वी तुमच्या आवडीचं एखादं गीत ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
तेरा मेरा प्यार अमर फिर क्यों मुझको लगता है डर, हे गाणं अतिशय आवडीचं आहे. चालेल.
मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर। तेरा मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर। मेरे जीवन साथी बता, क्यों दिल धड़के रह रह कर।
क्या कहा है चांद ने जिसको सुन के चांदनी हर लहर पे झूम के क्यों ये नाचने लगी। चाहत का है हर सू असर, फिर क्यों मुझको लगता है डर। तेरा मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर।
मैत्रिणींनो, आताच आपण अर्चना त्यांच्या आवडीचं गीत ऐकलं. आपण ऐकत आहोत कार्यक्रम वनितामंडळ आणि या अंतर्गत हितगुज या मालिकेत वर्क फ्रॉम होम याविषयी आपण बोलत आहोत अर्चना देशपांडे यांच्याशी. चला तर या गप्पा पुन्हा सुरू करूया आणि जाणून घेऊया त्यांच्या यशाचं गमक काय आहे ते. तुम्ही कॅटरिंगचा व्यवसाय करता, बरेचदा आपण भाज्या आणतो, पालेभाज्या असतात, वांगी असतात किंवा मग भेंडी असते ज्यामध्ये कीड असते बरेचदा. तर अशा वेळी तुम्ही पदार्थाची पौष्टिकता कशी काय कायम ठेवता?
आमच्याकडे महत्त्वाचं म्हणजे आम्ही पूर्ण आचार्याकडे किंवा लेबरकडे पूर्ण लक्ष देतो, त्यांच्या भरोशावर आम्ही सोडून देत नाही. पर्टिक्युलर तिथे जाऊन काय करतोय, माझा मोठा मुलगा सुद्धा लक्ष देतो यामध्ये, आणि तिथे जाऊन बघतो आम्ही की पालक धुतल्या गेली की नाही, वांग्याला कीड नको, किंवा बाकी पण जे भिजवतो आहे त्यात तेल शुद्धता, ही शुद्धता, त्याच्यानंतर जसं श्रीखंड आहे तर ते क्वालिटी दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. एकदा आपण देऊन चुकलो ना तर ते खाऊन घेतील पण पुन्हा ते ऑर्डर नाही देणार. त्यामुळे तुम्ही जर क्वालिटी दिली तर तुमचा बिझनेस वृद्धिंगत होणारच. आणि शुद्धतेच्या दृष्टीने प्रश्नच नाही, माझ्या घरचे स्वतःचेच पीठ वगैरे आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शुद्धता पाळल्या जाते.
आणि कोणताही व्यवसाय म्हटलं की त्या वस्तूचं मार्केटिंग हे आलंच, तर ते तुम्ही कसं काय करता हे सांगा.
आता मार्केटिंग जसं ओळख निर्माण करण्यासाठी आम्ही ब्रँड केला आणि सध्या माझं कसं आहे की महिला ग्रुपमध्ये आहे मी पुष्कळ, चार पाच महिला ग्रुप आहेत आमचे, त्याच्यामध्ये रोजची आम्ही ॲडव्हर्टाईज टाकतो. खरा रिस्पॉन्स मला तिथूनच मिळाला. सगळ्या एक तर हा घरचे पीठं वगैरे बघण्याचं काम बहुतेक महिलाच करतात, माणसांचं इतकं लक्ष नसतं. त्यामुळे मला त्या महिला ग्रुपमध्ये खूप जास्त ते ते प्रॉफिटेबल झालं मला.
आणि अर्चनाताई, हे बघा, समाजामध्ये कोणतेही काम करताना, कोणताही व्यवसाय करताना बऱ्याच अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं, तर असा तुम्हाला कधी अनुभव आला आहे का?
हो, पहिले सुरुवातीला जेव्हा आम्ही कणिक तयार करायचो किंवा बाकी पीठं तयार करायचो, खरं सांगायचं म्हणजे काय, आम्ही बाहेरून दळून आणायचो. तेव्हा आमची मशीन्स यायच्या होत्या, तर ते लोक आमच्याशी ज्वेलसी म्हणा किंवा काही म्हणा, ते लोक आमचं गहू घेऊन घ्यायचे आणि त्यांचा गहू आम्हाला द्यायचे.
त्यामुळे आमचं पुष्कळ बिझनेस मग मधल्या काळात मागे आला. बरं, आपण चॅलेंज तर कोणालाच करू शकत नाही. मग अशा प्रकारे मी तीन चार चक्की पण बदलल्या, प्रामाणिकपणा ठेवायचा प्रयत्न केला, पण त्या लोकांकडनं रिस्पॉन्स आला नाही. त्या लोकांनी आम्हाला पुष्कळ म्हणजे डुबवायचा प्रयत्न केला म्हणलं तरी चालेल, की बा एरियातलेच एरियात आहे तर यांचा नको चालायला बिझनेस म्हणून. म्हणजे कधी कणकीत काळं यायचं, कधी पोपडे यायचे, असं सगळं खूप म्हणजे त्रास मानसिक पुष्कळ झाला. पण आम्ही ग्राहकांची संतुष्टता ठेवतो. तर ग्राहकांनी जर मला वापस केलं की नाही हो तुमच्याकडच्या कणकीत हा प्रॉब्लेम आहे, तर मी तो वापस घेते. पण ठीक आहे ना, ग्राहक जर संतुष्ट नाही तर तो पुढे कसा घेणार? म्हणजे आपण अरेरावी करण्यात काही अर्थ नाही. आपल्याकडनं चूक झाली तर ती प्रामाणिकपणे कबूल करणं हा खरा व्यवसायाचा <laughs> मुद्दा आहे. आणि मलाही वाटतं की सगळ्यांनी प्रामाणिकपणे असाच व्यवसाय करावा, जेणेकरून पुढे लोकांना हे नको व्हायला. माझ्याकडचे जर्मनीमध्ये जातात, त्याच्यानंतर अमेरिकेत जातात, एक ह्युस्टनला पण एक कस्टमर आहे, मग ते नेदरलँडला पण एक आहे. तर ते आई वडील मग इथून जाताना माझ्याकडनं, तुम्हाला गंमत वाटेल, ज्वारी पिठापासून घेऊन जातात.
हो का?
हो, ज्वारी पीठ, मका पीठ वगैरे घेऊन जातात. आणि हे सगळं श्रेय मी माझ्या मिस्टरांना याच्याकरता देईल की त्यांना धान्यातलं सगळं कळतं. त्यांना गहू कुठला आहे, तांदूळ कुठला आहे, म्हणजे ते आजपर्यंत कुठे फसले नाही. त्याचं लस्टर काय असतं, त्याचं वेट काय असतं, हे सगळं ते खरेदी प्रकार मिस्टर सांभाळतात. त्यामुळे त्यांचा खूप मोठा हातभार मला या बिझनेसमध्ये आहे.
असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषामागे स्त्री ही भक्कमपणे उभी असते, तर तसंच तुमच्या मागे तुमचे मिस्टर उभे आहेत आणि तुमची मुलं सुद्धा आहेत, तर तुमच्यासाठी खूप अभिमानाची बाब ठरेल ती, हो ना?
हो, खरंच अभिमानाची. आणि आता तर दोन्ही मुलं तयार झाले आहे. म्हणजे मोठा मुलगा इंजिनियर एम बी ए झाल्यावरही त्यांचा बिझनेसमध्ये पूर्ण लक्ष आहे. आणि घरात कौतुकाची बाब ही आहे की मुलांना लाज नाही आहे माझ्या, ते स्वतः पण डिलिव्हरी करतात वेळ आली तर.
खूपच छान. ट्रॅव्हल्सच्या बिझनेसमध्ये तुम्ही स्वतः कशी काय मदत करता हे सांगा.
ट्रॅव्हल्स माझे मिस्टर आणि मुलं चालवतात, पण त्यांना जी काही आवश्यकता पडते ती सगळी प्रकारची मदत मी करते. जसं कस्टमर आणणं, इथून सुरुवात असते. मला कन्व्हिन्स करायला आवडतं बिझनेसमध्ये, तर मी सगळे कस्टमर कन्व्हिन्स करून किंवा बाकी बँकेचे व्यवहार असतील तर ते कुठे हे पाठवायचं असेल तर पहि आता ठीक आहे, आता ए टी एम वगैरे प्रकार झाले आहे. पहिल्याच्या काळात काहीच नव्हतं, तर आम्हाला बँकेत जाऊन अमाऊंट पाठवणं, बुकिंग करणं, तर या सगळ्यामध्ये मी घरच्या लोकांना पूर्णपणे मदत करते. आणि मला मनातून आवडतं, स्वतःला पण फिरायला आवडतं आणि मनातून मदत करायला पण आवडते. जसे आता माझ्याकडे जवळजवळ आठ दहा पीठं आहेत, पण बाकी पण काही लोक जसं नाचणीचं पीठ आहे, मग त्याचे डोसे करायला म्हणतात, त्याचं हे करायला म्हणतात, तर मग ते सुद्धा मी प्रयत्न करते. मक्याचं पीठ आहे तर त्याची पण भरड वगैरे करायची. तर सोजी प्रकार जो आहे तो जास्ती चालतोय आता सध्या, कारण त्यात जास्ती पौष्टिकता आहे म्हणतात पिठांपेक्षा पण, असं म्हणतात. त्यामुळे प्रमाणे आपण प्रयत्न करतोय की कुठले कुठले पीठं कुठले कुठले आपण भरड किंवा हे जास्तीत जास्त देऊ शकू.
समाजामध्ये आणि त्याचा आनंद सगळ्यांना मिळायला हवा समाजात.
आणि अर्चना ताई बघा ना, आजची जी नवीन पिढी आहे किंवा आजच्या गृहिणी पण आहेत, घरी कंटाळा आला का करायचा, चला आपण बाहेर जाऊन जेवू, अशा वेळी बरेचदा बाहेरचं खाण्यात येतं आणि त्यामुळे आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. तर दलिया खाल्ला, सोजी खाल्ली तर नक्कीच त्यांना चव पण चांगली लागेल आणि आरोग्याला पौष्टिक असे पदार्थ पण आपल्याला खायला मिळतील, हो ना?
अतिशय चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आजकाल सगळे तरुण पिढी पास्ता किंवा पिझ्झा, तर त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते काही तब्येतीला चांगले नाही. एखाद वेळेला चुकून खाल्लं तर ठीक आहे, पण त्यांनी सगळेच बघतात आहे की कसे तब्येतीवर. त्याच्यापेक्षा तुम्ही इन्स्टंट थालपीठ खा ना. थालपीठामध्ये जी पौष्टिकता आहे, आपले जुन्या काळातले लोक जे करून खात होते त्यांच्या तब्येती पण चांगल्या राहायच्या. आज आपल्या काळापेक्षा जुन्या काळातले लोक अबाव एटी जगतात का, तर त्यांनी हे सगळं पौष्टिक खाल्लेलं आहे. आणि हे पास्ता म्हणजे माझा त्याला विरोध नाही आहे, एखाद वेळेला चव म्हणून खायला हवं, पण रोज रोज ते खाऊन आपल्या तब्येती बिघडवून डॉक्टरकडे रांग लावण्यापेक्षा तुम्हाला जर मिळतंय चांगलं पौष्टिक तर खाणं, थोडासा त्रास होईल, पण जास्तीत जास्त मला असं वाटते की पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ खायला पाहिजे. जसं आता खूप घाई असेल तुम्हाला तर गरम भात लावा, त्याच्यावर थोडं मेथकूट टाकून खा, तूप, साजूक तूप जातं पोटात, हे सगळ्यात बेस्ट आहे. इव्हन मी तुम्हाला सांगते, बाहेरच्या देशातले लोक हे करायला लागले आता की बा इन्स्टंट भात लावायचा आणि त्यात मेथकूट घ्यायचं आणि खायचं, तर यांनी तब्येतीला असं कुठलाही त्रास नाही होत. आणि मेथकुडामध्ये जी डाळी वापरतो आपण त्या सगळ्यात आवश्यक आहे, शरीराला पण आवश्यक आहे. हिंग आहे त्यात, जिरं आहे त्यात, हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यात ते सगळे आवश्यक आहे आणि त्याचा अपाय आजपर्यंत तरी कुणाला झाला नाही आहे. त्यामुळे हे असं तरुण मुलांनी पण प्रिफर करावं. तसं आजकालची पिढी पुष्कळ कॉन्शियस झाली आहे तब्येतीच्या बाबतीत.
खरंच आहे. अर्चनाताई, आपल्या बऱ्याच मैत्रिणी असतात ज्यांना घरूनच काम करायची इच्छा असते, एखादा व्यवसाय करायची इच्छा असते, त्यांच्या अंगभूत कौशल्याचा उपयोग व्हावा असंही त्यांना वाटत असतं, पण त्यांना मार्ग मात्र सापडत नाही. तर त्यांना त्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नाही, आता काळानुरूप आपण नवीन नवीन बिझनेसमध्ये वळायला हवं. काळाचा अभ्यास करून आपल्याला जितकं जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल. जसं जसं मी पिठांचा व्यवसाय केला, आणखीन पापड लोणची करतात, मी स्वतःसुद्धा उन्हाळ्यात लोणची करून विकते. माझ्या जवळजवळ शंभर ते दीडशे किलो लोणचेसुद्धा विकायला जातात. तर यामध्ये पण मला मदत लागते बायकांची. पण बायकांनी पण असं कुठलीही लाज न बाळगता जो व्यवसाय आपला चालेल किंवा जो आपण करू शकू, अंगमेहनत म्हणा किंवा पैशानी आणि त्यांनी, तो करायला काहीच हरकत नाही आहे. मला असं वाटतं की आजकाल पंप अँड शोमध्ये न जाता ॲक्च्युअल आपल्या घरात काय आवश्यक आहे किंवा आपण मिस्टरांना आपल्या मदत कशी करू शकू, बिझनेस सगळ्यात बेस्ट आहे.
अर्चनाताई, तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी अधिक त्याची भरभराट हो यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही इथे आलात आणि तुमच्या एकंदर व्यवसायाविषयी तुम्ही जी आमच्या मैत्रिणींना माहिती दिली ती नक्कीच त्यांना उपयुक्त अशी ठरेल. तर त्याबद्दल आकाशवाणी नागपूरतर्फे मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.